काल आपण जो शेकडेवारीचा व्हिडिओ पाहिला तर या शेकडेवारी पटकन काढण्याच्या पद्धतीचा आपल्याला नफा तोटामध्ये सुद्धा उपयोग होतो काही उदाहरणांमध्ये. तर कसं पहा, अमितने एक घड्याळ 1000 रुपयाला विकत घेतले, ते सूरजला 10% नफ्याने विकले, सूरजने ते अजयला 20% तोट्याने विकले, तर अजयला ते घड्याळ किती रुपयाला मिळाले? इथे आपण शॉर्टकट पद्धत कशी वापरणार पहा. अमितने किती रुपयाला घेतले? 1000, म्हणून आपण 1000 लिहिणार. आपल्याला शेकडेवारीच्या शॉर्ट ट्रिक बघायच्या. सूरजला 10% नफ्याने विकले, 10% नफा म्हणजे 100च्या वरती अजून 10, म्हणून मी इथे लिहिणार 110, 100 मध्ये 10 मिळवणार, खाली छेद 100 आहे असं. त्यानंतर सूरजने 20% तोट्याने विकले अजयला, 20% तोटा म्हणजे 100 मधून 20 वजा करायचे, किती होतात? 80, खाली छेद 100 आहे असे. आणि आता आपल्याला भाग देऊन घ्यायचा पहा, 1 2 1 2 1 2 1 2, किती आलं आपलं 11, 8 आणि 10. मग यांचा गुणाकार करा पहा, 10 गुणिले 11 गुणिले 8. आता हे लिहित बसलं नाही तरी चालतं, परंतु कधी कधी गडबडीमध्ये एखादा शून्य विसरू शकतो, म्हणून मी तुम्हाला लिहून दाखवले. मग काय करायचंय, अकरी आठी 88 आणि 10 म्हणजे किती झाले, हा शून्य आहे असा 11 आठी 88, तर ते अजयला किती रुपयाला मिळालं आहे, 880 रुपयाला मिळालेलं आहे. तर अगदी सोपं, फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये तुमची आकडेमोड होणार आहे आणि जास्त काही विचार न करता किंवा वेगळी पद्धत वापरता जेव्हा असं उदाहरण येईल ना तेव्हा असं लिहून घ्यायचं. आता 10% नफा होता म्हणून मी 110 लिहिलं, इथं 20% नफा असता तर मी 120 लिहिलं असतं, 20% तोटा होता म्हणून 80 लिहिलं, 10% तोटा असता तर 100 मधून 10 वजा करावे लागले असते, म्हणजे आपण 90 लिहिलं असतं आणि भाग जाणाऱ्या संख्याच इथे तुम्हाला दिलेल्या असतात. तर हे जे उदाहरण आहे ते या पद्धतीने अगदी पटकन सोडवता येतं. दुसरं उदाहरण पहा, तिकिटाची किंमत 20% ने वाढवली, 20% म्हणजे 100ला 20, त्यामुळे खप 10% ने कमी झाला तर उत्पन्नामध्ये वाढ किंवा घट किती झाली? आता काय करायचंय, अगदी सोपं आहे, वाचल्यावर आपल्याला वाटतं खूप काहीतरी अवघड. 20% ने वाढवली म्हणून आपण 100च्या वर 20 लिहिले, किती लिहिले मी 120, 100 आहे असेच मध्ये गुणाकाराचं चिन्ह. 10 ने खप कमी झालाय, 10 ने कमी झाला म्हणजे किती, 90 लिहा, 100 मधून 10 कमी केले. आता भाग देऊन टाका, 1 1. आपल्याला काय करायचं, खाली आपल्याला शेकडा काढायचे म्हणून 10 10 आपण ठेवले ते म्हणजे 100 झाले. तर पहा, बारी आठी बार नव्वे अष्टोदर्शे 108 आणि खाली किती आहे 100, 100ला 108 म्हणजे किती, 8 वरती वाढले म्हणजे किती झाले, तर 8% वाढ झाली. अगदी सोपं आहे, याच्यामध्ये दुसरं काहीही मांडत बसायचं नाही. असं जेव्हा उदाहरण येतं तुम्हाला फक्त याच्यामध्ये शब्द बदलून येत असतात, संख्या बदलून येत असतात, 20% वाढ झाली म्हणून 120 घेतलं भागिले 100, मध्ये गुणाकाराचं चिन्ह 10ने कमी झालं म्हणून 90 भागिले 100 भाग दिला. आता इथं पूर्ण भाग देत बसायचं नाही, कारण आपल्याला 100 पैकी किंमत काढायची आहे टक्केवारीमध्ये. म्हणून मी काय केलं, एक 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 शून्य कमी केला, दहा दहा 100 आहे असं, वरती 12 नव्वे अष्टोदशे, 100ला 8 वाढले ते म्हणून 8% काय झालेली आहे तर वाढ झालेली आहे उत्पन्नामध्ये. पहा अजून एक सोपं उदाहरण पाहूया. एक वस्तू 720 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा झाला तर वस्तूची मूळ किंमत किती? मूळ किंमत कधीही 100 रुपये मानून चला. मग पहा 720 20% नफा झालाय म्हणजे 100 वर अजून 20 मिळालेत, म्हणजे 720 ला 120, 720 ला 120%, तर मग 100 ला किती? आणि मग यांचा करायचा तिरकस गुणाकार. पहा 720 गुणिले 100 भागिले 120, शून्य घालून टाका, 12 72, हा एक शून्य आहे असा आणि हा एक शून्य, म्हणजे किती आली मूळ किंमत 600. अगदी सोपं, काही वेळामध्येच आपली या प्रकारची गणित या पद्धतीने सोडवून होतात. पुढे पहा, एक वस्तू 800 रुपयाला विकल्यामुळे 20% तोटा झाला. अगोदरच्या उदाहरणामध्ये 20% नफा होता, आता काय दिले 20% तोटा होता, तर मूळ किंमत काढायची. मग काय करणार आपण, 800 20% तोटा आहे म्हणून 100 मधून 20 कमी करणार 80, तर मग 100 ला किती आणि करायचा तिरकस गुणाकार, 800 गुणिले 100 भागिले 80, शून्य घालून टाका, 8 10 80, एकावर 3 शून्य म्हणजे किती आली मूळ किंमत 1000. तर अगदी सोपं आहे, जेव्हा नफा असेल तेव्हा 100ला वरती धरा, तोटा असेल तेव्हा 100 मधून कमी करा आणि फक्त तिरकस गुणाकाराने अगदी काही वेळामध्येच ही उदाहरणं सोडवून होतात. पहा, एक टेबल 450 रुपयांना विकले तर 10% तोटा होतो. जर 20% नफा मिळवायचा असेल तर ते टेबल किती रुपयाला विकावं? तर पहा आता 450 ला विकलं तर काय होतंय, 10% तोटा होतोय, म्हणून आपण 100 मधून 10 वजा करणार. मिळवायचे किती, 20% नफा मिळवायचा आपल्याला, म्हणून 100 मध्ये 20 मिळवणार आणि मग आपल्याला काढायची विक्री किंमत. मग तिरकस गुणाकार करा, 450 गुणिले 120, 90 कुठे जातील, भागाकारामध्ये जातील. पहा 0ला 0 गेले, 9 5 45, हे 0 लिहा, 12 पंचे 60 आणि हा एक शून्य, 12 पंचे 60 आणि हा एक शून्य, म्हणजे किती रुपयाला विकलं पाहिजे ते, तर 600 रुपयाला ते विकलं पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला शेकडेवारीच्या ज्या ह्या ट्रिक्स आहेत या नफा तोटामध्ये सुद्धा बरीचशी उदाहरणं सोडवताना उपयोगी येतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.